वरती सौ तेजश्री आकाश काळे वरकुडे मलवडी. 4 वरती संत बाळा प्रसन्न कार्तिकी प्रकाश खुडे मांडवे. 5 नंबरती गुरुदेव दत्त प्रसन्न पक्षाप्रेमी चोराडे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला. 4 मध्ये एक बाद झाला आणि दोघात लढत चालू आहे. इकडे आड्याल 3 नंबर तासावरती गाडी पळते वरकुडे मलवडीकरांची आणि पड्याल गाडी पळते मांडवेकरांची. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि वरकुडे मलवडीकरांचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 4 चा निकाल, 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सौ तेजश्री आकाश काळेल वरकुडे मलवडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
हो, तासात आलेली या बाहेरनं पाठीमागा 5 वेळा या बाहेरनं या चला.
रात्री 9 वाजता पैरा झाला आणि आता या मैदानात आले, गटपात झाला.